Audio Jungle. Audio Jungle.
शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या चौकाचं नामकरण करणं म्हणजे फार एक मोठा मुद्दा होता, कारण ह्या चौकाचं नामकरण पूर्वी जनार्दन गवळी नावाचे जे आमदार साहेब होते त्यांच्या नावाचा झाला होता, परंतु योगायोगानं आपल्या ह्यामधून फ्लायओव्हर गेला आणि हा चौक दोन भागांमध्ये विभागला गेला. फाउंटन हॉटेलच्या समोर जी पाटी होती ती माजी आमदार कैलासवासी आदरणीय जनार्दन गवळी साहेबांची होती. मी महापालिकेला स्पष्टपणे सांगितलं की जो जुना नामकरण झालेला आहे त्या नामकरणाला बिलकुल कुठेही धक्का न लावता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव ह्याच परिसरातल्या एका चौकाला देण्यासंदर्भातली भूमिका आमच्या घोडबंदर गावातील काही आमच्या ग्रामस्थांनी केलेली आहे, कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि त्यानुसार पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर ही मोक्याची जागा जी आहे ती महापालिकेच्या माध्यमातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या नावाला महापालिकेनं परवानगी दिली आणि माझ्या आमदार निधीतून खर्च करून आपण या ठिकाणी लगेच उद्यापासून कामाला आता सुरुवात करतो. ह्या राज्यासाठी नव्हे तर ह्या देशासाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं फार मोठं योगदान आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी गर्जना करून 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 समाजामध्ये समाज बांधवांना एकत्र आणलं आणि अतिशय ही क्रांतीची ज्योत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेली आणि त्यामुळे ह्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चौकाचं विशेष महत्व या मीरा भाईंदर महापालिकेमध्ये आहे. आमचे मित्र दिवंगत नेते बाबासाहेब गोपले हे सुद्धा आपल्या समाजासाठी अतिशय काम चांगलं काम करत होते. बिचारा सर्वसामान्य तळागाळातला कार्यकर्ता म्हणून गोपले साहेबांचं नाव लौकिक होतं. हे नामकरणाचा एक विषय संपलेला आहे, परंतु दुसरं माझं एक स्वप्न आहे आणि तुमची मागणी आहे की घोडबंदर गावामध्ये एखाद्या सभागृहाला बाबासाहेब गोपले यांचं नाव आपल्याला द्यायचं. चांगली कामं करणारी मंडळी, समाजाला एकत्र आणणारी मंडळी, समाजासाठी काहीतरी योगदान देणाऱ्या मंडळीचं नाव अजरामर झालं पाहिजे या मताचा मी आहे आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक करतो. बिलकुल तुम्ही किती प्रयत्न केला, म्हणजे प्रताप सरनाईक आता झालं, सहा महिने झाले, आठ महिने झाले, नऊ महिने झाले, तरी आज उद्या आज उद्या करतायत, परंतु पाठपुरावा करून काम करण्याची तुमची जी जिद्द आणि तळमळ आहे त्यामुळे मी याला प्राधान्य दिलं आणि हे नामकरण ह्या ठिकाणी करून घेतलं. खरोखर जिद्दीनं तुम्ही कामाला लागला. त्यामुळे हा एक विषय आता संपलेला आहे. आपल्याला लगेच काम आता आचारसंहितेमध्ये, लोकसभेची आचारसंहिता आहे, दोन तीन महिन्यामध्ये काम पूर्ण होईल. आपण लगेच आचारसंहिता संपल्या संपल्या याचं उद्घाटन करू. परंतु दुसरं मोठं जे काम आहे ते घोडबंदर रोडलाच आमचे ठाण्याचे सगळे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. घोडबंदर रोडला एक आपण पंचवीस कोटी रुपयाचं ग्रंथालय बनवतोय कासारवडवलीला, आणि त्या ग्रंथालयाच्या नामकरणासाठी सुद्धा राज्य शासनाकडनं मी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि त्या पाच मजली ग्रंथालयाचं नाव साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ग्रंथालय. कासारवडवलीला राम मंदिर तलावाच्या बाजूला एक ग्रंथालय बनतंय आणि त्या ग्रंथालयाचं नामकरण मी अण्णाभाऊंच्या नावानं केलेलं आणि अधिकृतरित्या राज्य शासनाने अण्णाभाऊ साठे ग्रंथालयासाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला. त्यामुळे जर समाज बांधव एकत्र येत असतील आणि एकत्र येऊन जर ते मागणी करत असतील त्या दिवंगत नेत्यासाठी ज्यांनी महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्राला चळवळीतून इथपर्यंत आणले आणि आपल्या समाज बांधवांना एक प्रकारची दिशा दाखवली, अशा नेत्यासाठी, अशा व्यक्तीसाठी जर प्रताप सरनाईकचं थोडंफार योगदान असेल तर ते चुकीचं नाही मला असं वाटतं. मी तुमच्या सगळ्या समाज, आमच्या माता भगिनी या ठिकाणी बसल्यात, हे अनेक कार्यक्रम आज होते सकाळपासून, इकडे यायला उशीर झाला त्याबद्दल हात जोडून दिलगिरी व्यक्त करतो ताई. कारण महिला, आमचे पुरुष मंडळी ठीक आहे, पण बिचारा महिला मंडळी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आल्यात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आमचे अशोक काळे पाठपुरावा करत होते, आमचे त्याचबरोबर परशुराम आहे, आमचे ठाण्याचे सगळे लोक आहेत, राजू भोईर आहेत, आमचे शेलेकर साहेब आहेत, सगळे लोक या ठिकाणी आले, कमलेश भोईर आहेत, आमचे विक्रम प्रतापजी आहेत, सगळी मंडळी या ठिकाणी आले, नीला सोनजी आहेत, विजय रायजी आहेत. बघा किती नावं घेतली तरी पण बिचारे खाली थांबलेत, असे सज्जन नगरसेवक या परिसरामध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये प्रताप सरनाईक तुमच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिले. ह्या दोन गोष्टी झाल्यात, अजून काय करायचं असेल मला सांगा. अरे एक हा एक काम बाकी आहे, ते पोलीस स्टेशनच्या बाजूला अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं फक्त नाव दिसतं, पण अजूनपर्यंत त्याचा अधिकृत कार्यक्रम झाला नाही असं तुमचं म्हणणं. आपण तेही करून टाकू.
नाही, आपण चालू करून टाकू ते नॅशनल हायवे वाल्यांशी बोलतो मी, काय काळजी करू नका. हो, तोही एक विषय ठाणे महानगरपालिकेकडे आम्ही पाठपुरावा केला. आमचे सहकारी दीपक आवारे आहेत, बाकी आमच्या सगळ्या लोकांनी पाच लाख रुपये आम्ही वर्षाला महापालिकेच्या माध्यमातून देतो. मी ढोले साहेब असताना पत्र दिलंय, तुम्हाला माहिती आहे का? पत्र दिलंय की ज्या पद्धतीने ठाणे महानगरपालिकेला वर्षाला पाच लाख रुपये खर्च करून अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतात, त्याच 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 माध्यमातून मीरा भाईंदर महापालिकेने सुद्धा वर्षाला पाच लाख रुपये खर्च करावे आणि आमचे साहित्यरत्न हा लता मंगेशकर हॉलमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी करावी, अशा प्रकारचं मी पत्र दिलंय. ही दोन कामं झाली, आता त्याच्यासाठी पाठपुरावा करा, कारण काय बरीच कामं असतात, विसरलो तर तुम्ही मला लगेच आठवण करत जा. अरे मैं बहुत आगे बढ़ गया, अभी तुम लोग को आगे बढ़ाने का है. त्यामुळे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्यामुळे आपल्याला सगळ्यांना एवढा वेळ थांबावं लागलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
खरोखरच सर्वांना मी विनंती सारखे येणार नाहीत कोण, प्रतापजी सरनाईक साहेबासाठी एक बुलंद आवाज घ्या आणि सर्वांनी तुमचा आवाज द्या.
त्या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव चौकाला देण्याची मागणी आमच्या ह्या परिसरातील जनतेनं केली होती आणि आपल्याला कल्पना आहे की अण्णाभाऊ साठे यांचं ह्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये फार मोठं योगदान आहे. मातंग समाजाला एकत्र आणण्याचं काम अण्णाभाऊंनी केलेलं आहे आणि साहित्यरत्न म्हणून त्यांना अनेक पुरस्कार ह्या जनतेनं दिलेला आहे. त्या अण्णाभाऊ साठेंचं नाव माझ्या मतदारसंघातील ह्या चौकाला माझ्या आमदार निधीतून देत आहे, त्याबद्दल मला खरोखर अभिमान आहे. मी अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो.